अ, सरपंच साहेब, तुम्हाला विचारतोय, आपल्याला या ठिकाणी आज हा आनंद उत्सव साजरा करतो आहोत. झिरवाळ साहेबांचा हा झालेला विजय, खरं तर अ, या विजयाकडे तुम्ही कुठल्या दृष्टीने बघता आणि याचं विश्लेषण कसं करू शकता?
आज खऱ्या अर्थाने जर म्हटलं तर अ, साहेबांचा विजय, ज्या या ठिकाणी लाडक्या बहिणींनी जो उत्स्फूर्त असा साथ दिली आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी तरुण वर्ग तसेच छोटे मोठे कार्यकर्ते अतिशय कामाने जोमाने कामाला लागले होते आणि कामाला तर लागलेच होते, परंतु या ठिकाणी दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कामं केले. शेवटच्या दोन वर्षात जी कामाची प्रगती साहेबांनी दाखवली, त्या कामाला बघून या ठिकाणी साहेबांना परत जनतेने एकदा विधानसभेमध्ये, दिंडोरी आणि पेठच्या जनतेने विधानसभेत पाठवलेलं आहे.
धन्यवाद. आ, हा जो आनंद उत्सव आहे, आज साहेबांचा विजय झाला, या साहेबांच्या उत्साहाकडे आपण अ, कुठल्या अँगलनं बघता? या विजयाचं तुम्ही कसं विश्लेषण करू शकता?
बोलू का? रामकृष्ण हरी, मी आहे नारारी, हारलोय दोनदा, जिंकलोय तीनदा आणि आता लाखाचं लीड घेतल्याशिवाय राहणार नाही. येईल का त्याच्यात?
भाऊ, बोला बरं, आपण या विजयाच्या रहस्याकडे कसं बोलू शकता? हो. कपड्याला. झिरवाळ साहेबांचा आज विजय झाला आहे, या विजयाचं रहस्य खऱ्या अर्थानं काय सांगता येईल?
झिरवळ साहेब हे सर्वसामान्य जनतेत राहणारे माणूस आहे. त्याच्यामुळं लाडक्या बहिणीचा आणि लाईट बिल जे काही शेतकऱ्यांना फायदा करून दिला, पाण्यासाठी झिरवळ साहेबांनी जे प्लॅनिंग केलं, खऱ्या अर्थाने हा महायुतीचा आणि झिरवळ साहेबांचा खरा विजय आहे. झिरवळ साहेबांनी सर्व जनतेला त्या ठिकाणी त्यांच्या अपेक्षा असतील त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यात जनतेसाठी जे काही अडचणी असतील ते दूर करण्याचं काम झिरवळ साहेब करणार आहे. धन्यवाद.
आज हा दिंडोरी तालुक्यातील जनतेचा विजय आहे. विलास आबा कर्डिल, शिंदे साहेब.
हा, नमस्कार काका भाऊ, या ठिकाणी आज आपल्याला झिरवाळ साहेबांचा विजय झालेला आहे इथं या निवडणुकीमध्ये. आपण या निवडणुकीकडे आणि झिरवाळ साहेबांच्या विजयाकडे पाहण्याचं आपला दृष्टिकोन सांगा आणि खऱ्या अर्थानं या विजयाचं विश्लेषण आपण कसं करू शकाल?
महायुतीचा विजय आहे.
या अफाट जनसमुदायामध्ये जमलेले सर्व दिंडोरीकर झिरवाळ साहेबांचा आनंद उत्सव साजरा करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी उत्तम चौरे Ucc prasaran हे प्रक्षेपण सादर करीत आहे. दिंडोरीकरांच्या या आनंद उत्सवामध्ये झिरवाळ साहेबांचा झालेला हा विजय या ठिकाणी प्रत्यक्ष त्याची छायाचित्र घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे.
झिरवाळ साहेबांच्या हे यशाचं फार मोठं रहस्य आपल्याला या ठिकाणी या गर्दीच्या रूपाने पाहायला भेटत आहे. सर्वसामान्यांचं व्यक्तिमत्व म्हणून लोकांनी फार मोठा जनाधार त्यांच्या उभा पाठीशी उभा केला आहे. या ठिकाणी आपण बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया नोंदवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा आज उंचावले आहे. हा विजय उत्सव साजरा करीत असताना अनेक जण आपल्या स्वतःच्या प्रतिक्रिया नोंदवत आहे. बोला, आपलं काय नाव?
रमेश गायकवाड पाचखेड चेअरमन. झिरवळ साहेबांचा विजय हा फक्त विकासामुळे झालेला आहे. झिरवळ साहेब हे प्रत्येकाच्या सुखदुःखात हजर राहतात, त्याच्यामुळे त्यांचा विजय आहे.
हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी सर्व पारंपरिक वाद्य या ठिकाणी संबळ वाद्यावर लोक नाचत आहे. तो आनंद उत्सव साजरा करीत असताना आपल्याला ही दृश्य पाहायला भेटत आहे. हा सर्वसाधारण लोकांचा जो आनंद आहे तो आपल्याला ओसंडून वाहताना दिसत आहे. हे विजयाचं फार मोठं जे रहस्य आहे, झिरवाळ साहेब विजयी झाल्यामुळे या विजयामध्ये प्रत्येक जण सहभागी होताना आपल्याला दिसत दिसत आहे. ही चालू लाईव्ह दृश्य आहेत. दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये झिरवाळ साहेबांचा विजय झाला आणि ती विजयाची ही दृश्य आपल्याला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करताना
आपण मध्ये झालं तर गाड्या लवकर जातील, साहेब लवकर येतील, त्याच्यामुळे मध्ये व्हा.
खेरवाड्यातले सर्व कार्यकर्ते, नेते, साहेब विजयी झालेले भाऊ, झिरवाळ साहेब विजयी झाले, आपलं काय प्रतिक्रिया आहे?
झिरवाळ साहेबांचा या ठिकाणी बहुत जास्तीत जास्त मतांनी विजय झाला, त्याबद्दल मी दिंडोरी पेठ मतदारसंघातील सर्व जनतेचा झिरवाळ साहेबांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. हा विकासाचा विजय आहे.
हा सर्वसाधारण लोकांचा ओसंडून वाहणारा हा आनंद या ठिकाणी ही विजयाची साक्ष, सर्वसामान्य लोकांचा विश्वास आणि समाज समाजाची केलेली विविध कार्य, सामाजिक दृष्टिकोनातून केलेलं फार मोठं योगदान या ठिकाणी पाहायला भेटत आहे. दिंडोरी गावामधील ही दृश्य आहेत. अ, भाऊ, मी तुम्हाला असं विचारतोय का आज झिरवाळ साहेबांचा विजय झाला आहे, या विजयाचं रहस्य खरोखर आपण कुठल्या दृष्टीने या विजयाकडे बघता?
सर्वप्रथम मी दिंडोरी पेठ जनतेचं मनापासून झिरवाळ साहेबाच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यांनी अत्यंत एकतर्फे निर्णय त्या ठिकाणी साहेबाच्या विजयामध्ये त्या ठिकाणी दिला. मी हा खऱ्या अर्थाने साहेबाचा विकासाचा विजय आहे. साहेबांनी पाच वर्षात जे जे विकास कामं केले लोकांच्या ते लक्षात विकासाचा विजय आहे आणि साहेब त्या ठिकाणी निवडून आले, त्याबद्दल मी परत एकदा जनतेचं त्या ठिकाणी अभिनंदन.
कमासाचा विकास, कमासाचा विशेष. ओके,
बोला बोला. मी तुम्हाला असं विचारतोय का साहेबांवर जनतेनं फार मोठा विश्वास व्यक्त केला आहे.
हा बोला. साहेबांविषयी सांगण्यापेक्षा साहेबांचा एवढा मोठा सहकार्याचा मोठा वाटा आहे आमच्याबद्दल. माझं एक काम एका फोनवर केलं, तीस लाखाचं काम शून्य रुपये लागले. माझ्या नातीचं ऑपरेशन करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचा.
या ठिकाणी फार बोलक्या प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न चालू आहे. आपणही काही बोलू शकता साहेबांच्या जे- या विजयाबद्दल आपण कुठल्या अँगलनं बघताय या विजयाकडे?
हा बोला, काय बोल. साहेब साहेबांना प्रत्येक गावामध्ये अठरा एकोणावीस कोटीचेच कामं दिले, त्याच्यामुळे साहेब विजयी झाले. विकासाच्या पाठीमागे सगळे लोक होते, सर्व काम विकासाच्या पाठीमागे होते. बाकी त्याच्या पुढे बोलता बोलता येणार नाही आम्हाला. धन्यवाद.
आज झिरवाळ साहेबांचा विजय झालाय, या विजयाकडे बघण्यासाठी आपण कुठल्या दृष्टीने बघताय?
साहेबांसारखा सर्वसामान्य माणूस पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नाही, सर्वसामान्य माणूस. साहेब हे सर्व महाराष्ट्रामध्ये एकदम सर्वसामान्य आमदार आहे. ते पूर्ण सर्वसामान्यपणे वागतात, सर्वांना समान धरतात.
झिरवाळ साहेबांचा जो विजय आज
अहो, दिंडोरीच्या या दिंडोरी
साहेबांचा विकास आहे आज तो फक्त त्यांच्या कामामुळे विकास झालेला आहे. त्यांचा विजय हा फक्त कामामुळे केलेला विकास आहे. त्यांचा विजय अजून पंधरा वर्ष होणार नाही, त्यांचा पराजय कधीच होणार नाही, त्यांचा विजय कायम होत राहील.
साहेबांचा विजय म्हणजे आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. साहेबांचा खूप विजय असो.
बोला बोला, या विजयाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर आज अ, या विजयाबद्दल आमची प्रतिक्रिया अशी आहे की अ, लाडकी बहीण योजना साहेबांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि साहेबांचं राहणीमान खूप साधीमान आणि एकदम म्हणजे म्हणजे गोरगरीबाने नाही का, म्हणजे प्रत्येक माणसासोबत ते मिसळतात असं माझं म्हणणं आहे. आणि आम्ही सोबत साहेबांसोबत आम्ही आठ दिवस आम्ही त्यांचा प्रचार केलेला आहे.
पण आम्हाला पूर्ण गॅरंटी होती की साहेबच येतील. आणि आज महिला वर्ग हा खूप खुश आहे की साहेबांचं निवडून येणं हे खूप महत्वाचं आहे. प्रत्येक महिलांनी आज जे समजा मतदान केलेलं आहे त्याबद्दल मी प्रत्येक महिला भगिनीचे मी अभिनंदन करतो आणि इथंच थांबतो.
आपण झिरवाळ साहेबांच्या पाठीमागे उभे राहिले, पण ते उभं पाठीमागे उभे राहण्याचं कारण काय?
झिरवाळ साहेब आमचे पहिल्यापासून समर्थक आहे आणि आम्ही धनराज मालेची माणसं आहे. धनराज माले साहेबांनी सांगितलं
अ, सर, मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो, साहेबांचा विजय झाला, या विजयाची पार्श्वभूमी आपण समजून सांगू शकता?
नरहरी झिरवाळ साहेबांचा विजय हा लहानात लहान कार्यकर्त्यांना जो ते रिस्पेक्ट देतात, सन्मान ठेवतात, सर्व जाती धर्माच्या माणसांना बरोबर घेऊन जाऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतात. एक माणूस म्हणून संवेदनशील नेतृत्व म्हणून नरहरी झिरवाळ साहेबांचा एवढा प्रचंड मोठ्या मतानं कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करणारा नेता, मराठा विरोधी त्यांना संबोधलं, परंतु प्रत्येक मराठा गावामध्ये प्रचंड मत मराठ्यांनी त्यांना दिले आणि हे सिद्ध करून दिलं मत मताच्या रूपानं की नरहरी झिरवाळ साहेब हे जातीयवादी नाहीत, सर्व धर्मांना, जातींना, गोरगरिबांना बरोबर घेऊन जाणारा हा नेता आहे. आणि मोठ्या प्रचंड मतानं एक आगळी वेगळी ऐतिहासिक निवडणूक, एक स्वतःचं नेतृत्व आणि कर्तृत्व या निवडणुकीमध्ये झिरवाळ साहेबांचं सिद्ध झालेलं आहे, ते जनतेनं सिद्ध करून दिलेलं आहे आणि हा विजय जनतेचा विजय आहे.
धन्यवाद. झिरवाळ साहेबांच्या विजयानंतर हा जल्लोष.